जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर मार्केटचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक पंधरा हजार पाचशे एकतीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव फुलगोळे कांदे चारशे सत्तर ते पाचशे अकरा रुपये असा फुलगोळ्या कांद्यांना पाचशे अकरा रुपयापर्यंत बाजारभाव होता. तर कांदे चारशे रुपयापासून चारशे ऐंशी रुपयापर्यंत कांदे विकले गेले. गोलटी गोलटा दोनशे ते चारशे वीस रुपयेपर्यंत बाजारभाव होता. तर बदले कांदे शंभर ते तीनशे पन्नास रुपयेपर्यंत बदल्या कांद्यांनासुद्धा बाजारभाव पाहायला मिळाले. बटाटा आवक दोनशे अठ्ठ्याण्णव पिशवी, बटाट्याला शंभर ते दोनशे सहासष्ट रुपये असा बाजारभाव बटाट्याला पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.